श्री स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळी पूजा करणार आहोत. बघा, आज शुक्रवार आहे, महालक्ष्मीचा वार आहे, महालक्ष्मीची सेवा आज केली जाते. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपल्या घरात, आपल्या व्यवसायात, आपल्या नोकरीमध्ये, घरामध्ये धनवृद्धी व्हावी त्यासाठी ही पैशांची सेवा केली जाते. यामध्ये पैसे मांडताना काय करायचं, काय नाही करायचं याची एक वेगळी पूजा तुम्हाला मी सांगणार आहे, वेगळा व्हिडिओ करून दाखवणार आहे. पण आज आपण शुक्रवार आहे, महालक्ष्मीचा वार आहे, आपल्या कुलदेवीचा वार आहे, त्यामुळे कुलदेवीच्या कवड्यांची स्थापना आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी कशी करावी आणि व्यवसायामध्ये त्याची वाढ कशी होते हे आपण सांगणार आहोत. बघा, मी ह्या पद्धतीने अशी एका ताटलीमध्ये संपूर्ण अखंड तांदूळ, अखंड अक्षदा घेतलेल्या आहेत आणि हे जे अक्षदा आहेत हे अक्षदा मी महालक्ष्मीसमोर म्हणजे व्यवसायाच्या ठिकाणी जेव्हा महालक्ष्मीसमोर तुम्ही ह्याची स्थापना करता तेव्हा जसं आपण म्हणतो की सात चक्रामध्ये बॅलन्स होतं, संतुलन होतं, आपल्यामध्ये काम करण्याची ऊर्जा तयार होते. ज्या वास्तूमध्ये तुम्ही काम करताय त्या वास्तूमध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते, त्या वास्तूमधले सगळे दोष निघून जातात. त्यासाठी ही सेवा नक्कीच आवर्जून करावी. त्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात, ज्या ज्या जी पद्धत आहे, साधी आहे, खूप अवघड नाही आहे, पण खूप सुंदर पद्धतीने तुम्ही ती करू शकता. आपण ती आता बघूया आणि थोडक्यात आहे त्यामुळे नक्कीच समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, पूजाविधी सुरू करायची आहे तर अग्निदेवतांचं आवाहन झालं पाहिजे, म्हणून आपण माता लक्ष्मी समोर जे आहे तुपाचा दिवा लावून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने तुपाचा दिवा लावून घेतल्यानंतर आपल्याला वातावरण जे आहे ते सुगंधित करायचं असतं, म्हणून त्या वातावरणासाठी छान धूपदीप आपल्याला देवीला दाखवायचं असतं. कधीही देवीची आराधना करताना आपण दिवा लावायचा, कारण दिवा हे अग्निदेवतांचं प्रतीक आहे आणि अग्निदेवतांचं आवाहन केल्यानंतरच आपण बाकी जे आपले देवता असतात, कुलदेवी असतात, महालक्ष्मी आई म्हणा किंवा कोणत्याही देवतांना आवाहन करण्याआधी आपल्याला अग्निदेवता, वरुणदेवता ह्यांचं आवाहन करणं गरजेचं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे धूपदीप आणि सगळ्या गोष्टी लावून घ्यायच्या आहेत, कारण वातावरण सुगंधित असणं, वातावरणामध्ये प्रकाश असणं, वातावरणामध्ये ऊर्जा असणे खूप गरजेचे असते, ज्याने सकारात्मकता वाढते, काम करण्याची इच्छा वाढते, आपली ऊर्जा अजून एक्स्ट्रा होते. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस मन थकलेलं असतं, नाराज झालेलं असतं की माझ्या कामाला यशच मिळत नाही, माझ्या कामाला वावच मिळत नाही, माझ्या गोष्टींना कोणीही चांगलं म्हणतच नाही. ह्या गोष्टीच्यासाठी पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याचं काम धूप, दीप आणि त्याचबरोबर सुगंध हे खूप करत असतं. त्यामुळे कधीही जेव्हा तुम्ही धूप लावता, दीप लावता, तेव्हा त्या वातावरणाला खूप छान करणं, त्याला सुगंधित करणं, त्याला सजवणं हे खूप गरजेचं आहे आणि त्याने आपलं मन सुखी होतं, आपलं मन आनंदी होतं. आणि तुम्ही बघा, जेव्हा आपण असा दिवा सजवतो, जेव्हा आपण धूपदीप लावतो आणि त्याचबरोबर जेव्हा सुगंधी वातावरण शेजारी राहतं तेव्हा गोष्टी अजून पद्धतीने छानरित्या आपल्याला समजत असतात. आता यानंतर आता धूप लावलेला आहे, दिवा लावलेला आहे. शक्यतो शास्त्रानुसार, हिंदू शास्त्रानुसार धुपाला महत्त्व आहे, अगरबत्तीपेक्षा धुपाला महत्त्व आहे, म्हणून आपण धुपाने सुरुवात करूया. आणि माता लक्ष्मीला धूप हे खूप प्रिय आहे, त्यामुळे केसर हिणा धूप मी आता इथे वापरलेला आहे. आता जिथे आपल्याला पूजा करायची आहे तिथे हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला त्या पूजेचं, त्या वास्तूचं, त्या ठिकाणाचं पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी ती पूजा करणार आहोत त्या ठिकाणाचं पूजन करणं गरजेचं असतं. तर मी जी आहे त्याची स्थापना इथे देवी समोर करणार आहे, म्हणून मी इथे हळदी कुंकू अक्षदा वाहून तिथे माझं जे हे ताट आहे ज्यामध्ये मी कवडी स्थापना करणार आहे, जे लक्ष्मीप्रिय कवडी असतात, ज्या लक्ष्मीला आवडतात. आता आपण कुंचम सेवेमध्ये बघत असतो की लक्ष्मीला कवडी, कमळगट्टा, गुंजा, गोमती चक्र ह्या गोष्टी खूप आवडतात. पण कवडी हे आपल्या कुलदेवीसाठी असते. कवडी ही जी आहे आपली लक्ष्मी प्रतीक असते, कुलदेवी प्रतीक असते. आणि आपल्याकडे आपल्या देवघरात आपण कवडीची स्थापना 7, 5, 9 अशा पद्धतीने करत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला तिथे ताट असू दे, थाळी असू दे, प्लेट असू दे, छोटी गोष्ट असू दे, ते आपल्याला तिथे ठेवून घ्यायचं आहे. इथे मी ऑलरेडी बरेचसे जे आहे तांदूळ, त्यामध्ये तांदूळ म्हणजे अक्षदा त्यामध्ये घातलेले आहे. तर आपल्याला ते पूर्णपणे भरून घ्यायचं आहे. तर मी सुद्धा त्याला आता हे भरताना, कधीही कोणतीही सेवा करताना, कुठलीही गोष्ट आपण मांडताना, आता मी व्हिडिओ करते म्हणून तुम्हाला सांगते, म्हणून बोलते, पण जेव्हा आपण आपल्या घरी आपल्या ठिकाणी हे जे करतो, आपल्या वास्तूत करतो, तेव्हा कोणाशीही बोलायचं नाही, गप्पा मारायच्या नाही, कोणाशीही संवाद करायचा नाही, काहीही म्हणायचं नाही, म्हणजे बोलायचं नाही कोणाशी. फक्त माता लक्ष्मीचा किंवा कुलदेवीचा जो आहे तो मंत्र जप करत राहायचा आहे. आता इथे जे आहे ना ते मी कमलात्मक मंत्र म्हणणार आहे, तो पण मी तुम्हाला सांगते. तर कमलात्मक मंत्र म्हणताना तुम्हाला आता जसं तुम्ही इथे तांदळाची स्थापना म्हणजे तांदूळ हे जे आहे हे तुम्ही इथे मांडले आहेत. आता याला व्यवस्थित त्या प्लेटनुसार व्यवस्थित तुम्हाला त्यामध्ये पसरून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला तिथे कवडीची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या स्वरूपाला वंदन करायचं आहे. आता इथे आपल्या बोटांचे ठसे उठलेत, बोटांचे ठसे शक्यतो उठू नये म्हणून त्याला परत तांदळाने आपण भरून घेणार आहोत. कारण असं म्हणतात की बोटांचे ठसे उठले तर आपल्या भाग्यरेषाप्रमाणे आपल्या गोष्टी तशाच राहतात, त्या बदल होत नाही, कारण रेषांमध्ये बदल होत नाही, म्हणून त्याला वेगळं विस्कटावं, त्याला वेगळं करावं. आता इथे तुम्ही बघू शकता मी 7 कवड्या ज्या आहेत या घरूनच जे आहे त्याचा अभिषेक करून आणलेला आहे. आणि ह्या मोठ्या कवड्या आहेत बरं का, या ज्या मोठ्या देवीच्या कवड्या असतात त्या आहेत आणि त्या मी आणलेल्या आहेत. आता तुम्ही याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित मांडायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ह्याच्यामध्ये याची स्थापना करायची आहे. एक एक कवडी जी आहे त्याची स्थापना करण्यासाठी त्याचा अभिषेक आणि त्याचबरोबर ह्याचं पूजन होणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवलेलं की मी जे कवड्या आहेत त्या ऑलरेडी घरातून अभिषेक करून आणलेल्या आहे. तर तुमचं व्यवसायाचं ठिकाण असेल तर तुम्ही घरातून अभिषेक करून आणू शकता. अभिषेक करताना फक्त तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. 5-5 वेळा एक एक कवडीवर अभिषेक केला तरीही चालेल. आता अशा पद्धतीने जी आपण स्थापना केली आहे बघा, ज्यामध्ये आपण अखंड तांदूळ जे आहेत ते भरून ठेवलेले आहेत. आता याला आपल्याला इथे स्थापना करायची आहे, म्हणून याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला वाहून घ्यायचं आहे.
इथे सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायचे आहेत. आपण इथे कवडीची स्थापना म्हणजे आपल्या कुलदेवीची स्थापना करणार आहोत. त्यामुळे कवडीची स्थापना करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कवडीच्या एक एक कवडीचं पूजन हे झालं पाहिजे. म्हणून त्या कवडीचं पूजन करताना तुम्हाला त्या कवडीची पूजा करताना दरवेळेस ठेवताय तेव्हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री कुलदेवताय नमः. मंत्र म्हणायचा आहे ओम श्री कुलदेवताय नमः. आता मंत्र म्हणायच्या वेळेस बघा मी सुरू करते आणि तुम्हाला सांगते. आता मी इथे महालक्ष्मी समोर करते म्हणून मी कमलात्मक मंत्र म्हणणार आहे. तुम्ही तुळजाभवानीचा, महालक्ष्मी आईचा कोणताही मंत्र म्हणू शकता. तर इथे मी हे घेतलेले आहे, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. अशा पद्धतीने आपण कवड्यांची स्थापना जी आहे ती केलेली आहे. आता बऱ्याच जणांना समजा देवीची मूर्ती असेल किंवा काहीही असेल, तुम्ही मध्यभागी देवीच्या मूर्तीची स्थापना करू शकता. आता याच्यामध्ये आपण देवीला फुलं वाहणार आहोत. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. अशा पद्धतीने आपण सगळ्या कवड्या ज्या आहेत त्याचं पूजन केलेलं आहे. माता लक्ष्मीसमोर तुमची जी काही इच्छा असेल, काही आकांक्षा असेल ती मागून घ्यायची आणि अशा पद्धतीने महालक्ष्मी आईची स्थापना करून कवड्यांचं पूजन करायचं. त्यानंतर ह्याला धूपदीप आणि नैवेद्य तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे जो काही धूपदीप दाखवायचा, जो काही नैवेद्य दाखवायचा असेल तो तुम्ही दाखवू शकता आणि कवड्यांचं पूजन असं तुम्ही करू शकता. कवड्यांचं पूजन करताना ह्याचा अभिषेक जो आहे तो मी दाखवला नाही आहे, तो अभिषेक तुम्हाला तुमच्या घरी करायचा आहे. ओम श्री कुलदेवताय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत अभिषेक करून इथे स्थापना करायची आहे. स्थापना करताना कंटिन्यू मंत्र जप, आरती, पूजा, नैवेद्य हे होणं गरजेचं आहे. यानंतर तुम्ही गणपतीची आरती, तुळजाभवानी मातेची आरती, महालक्ष्मीची आरती आणि त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतांची आरती, देवत म्हणजे जसे खंडोबा झाले किंवा जे कोणते तुमचे कुलदैवत असतील त्यांची आरती करून पूजा जी आहे ती संपन्न करायची आहे. ही पूजा दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला करू शकता, अमावस्येला पण करू शकता, अष्टमीला सुद्धा करू शकता. त्यामुळे जो काही शुभ दिवस असेल किंवा येत्या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिला शुक्रवार येत आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरात, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी नक्कीच करा. तुम्हाला त्याचे अप्रतिम असे अनुभव दिसून येतील आणि तुम्हाला त्याचा खूप छान असा लाभही होईल आणि माता लक्ष्मीचा, तुमच्या कुलदेवीचा तुमच्यावर कायम आशीर्वाद राहील. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.